सासूसाठी वाटणी केली आणि सासूच वाट्याला आली, ही म्हण ज्यांच्यासाठी बनली असं वाटावं असे नेते म्हणजे Harshvardhan Patil. गेले अनेक दिवस Harshvardhan Patil Sharad Pawar गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. काल अखेर त्यांनी तुतारी हाती घेण्याचा निर्णय जाहीर केला. त्यांनी 2019 साली भाजपमध्ये प्रवेश करून निवडणूक लढवली होती, पण त्यांचा सलग दुसऱ्यांदा पराभव झाला. अनेक वर्ष मंत्रिपद उपभोगलेल्या आणि एकेकाळी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असलेल्या हर्षवर्धन पाटलांना 10 वर्ष राजकीय वनवास का भोगावा लागला? त्यांची राजकीय कोंडी कोणी आणि कशी केली? त्यांना 5 वर्षात 2 वेळा पक्ष का बदलावा लागला? आणि त्यांनी तुतारी हाती घेतल्यानं त्यांचा वनवास संपेल का? ते सहजपणे निवडून येतील का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण ही उत्तरं जाणून घेण्याआधी तुम्ही Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. Harshvardhan Patil महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मातब्बर नाव. 1995 ते 2014 या कालावधीत ज्यांनी अनेक मंत्रिपदं भूषवली असं नाव. त्याच काळात मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतसुद्धा त्यांच्या नावाची चर्चा होत होती. या चर्चांनी त्यांच्या शेजाऱ्यांना म्हणजे अजित पवारांना असुरक्षित केलं. कदाचित अजित पवारांना जिल्ह्यात आणि अगदी शेजारच्या मतदारसंघात डोईजड होईल असा स्पर्धक नको होता. या असुरक्षिततेतूनच अजित पवारांचे आणि हर्षवर्धन पाटलाचे संबंध बिघडत गेले. 10 वर्ष एकाच मंत्रिमंडळात असूनही ajit pawar आणि Harshvardhan Patil यांच्यातला अंतर्गत संघर्ष उभ्या महाराष्ट्राने पाहिला. या संघर्षातूनच अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांसाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली. त्याची चुणूक दाखवणारी घटना सांगतो. 2009च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या जागा वाटपात इंदापूरची जागा Harshvardhan Patil हे तेव्हाचे सिटिंग आमदार असल्यामुळं काँग्रेसला सुटली. पण त्या निवडणुकीत अजित पवारांचे समर्थक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दत्ता भरणेंनी बंडखोरी करत अपक्ष चूल मांडली, पण त्यांचा या निवडणुकीत पराभव झाला. भरणेंना अजित पवारांनीच निवडणूक लढायला लावली होती असे आरोप तेव्हा झाले. पुढच्या काही महिन्यातच हे आरोप खरे होते हे अजित पवारांनी स्वतः सिद्ध केलं. त्यांनी दत्ता भरणेंना जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद दिलं. या माध्यमातून अजित पवारांनी भरणेंना ताकद देण्याचा प्रयत्न केला हे स्पष्ट आहे. विधानसभेला बंडखोरी करणाऱ्या भरणेंना लगोलग जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद दिलं जाणं याला भरणेंना अजित पवारांनीच विधानसभा लढवायला लावल्याचा पुरावा म्हणून बघितलं गेलं. 2014च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोन्ही वेगवेगळे लढले. त्यावेळी अजित पवारांनी दत्ता भरणेंना राष्ट्रवादीचं तिकीट दिलं आणि datta bharne निवडून सुद्धा आले. अनेक वर्षांची अँटी इन्कम्बन्सी आणि अजित पवारांनी उघडपणे लावलेली ताकद या दोन्ही गोष्टीमुळे हर्षवर्धन पाटलांचा पराभव झाला. त्यानंतर 2019ला काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र लढले. लोकसभा निवडणुकीत तुम्ही सुप्रिया सुळेंना मदत करा, विधानसभेला इंदापूरची जागा तुम्हाला सोडू असा शब्द पवारांकडून हर्षवर्धन पाटलांना देण्यात आला. त्यानुसार हर्षवर्धन पाटलांनी सुप्रिया सुळेंना मदत देखील केली.
पण विधानसभेच्या वेळी पवारांनी शब्द फिरवला. इंदापूरची जागा सोडायला नकार दिला. आघाडी तुटली तरी बेहत्तर, पण इंदापूरची जागा काही सोडणार नाही असा पवित्रा अजित पवारांनी घेतला आणि शरद पवारांनी त्याला मूकसंमती दिली. आणि यालाच कंटाळून हर्षवर्धन पाटलांनी भाजपचा रस्ता धरला. भाजपमध्ये गेल्यावर उमेदवारी मिळणार आणि आपल्या कारखान्यांना, सहकारी संस्थांना ईडी आणि इन्कम टॅक्स यांच्यापासून संरक्षणसुद्धा मिळणार, हा विचार हर्षवर्धन पाटलाच्या प्रवेशामागं होता, हे उघड आहे. हर्षवर्धन पाटलांनी 2019ची निवडणूक भाजपच्या तिकिटावर लढवली, पण अवघ्या 1,500 मतांनी त्यांचा निसटता पराभव झाला. पण 2019 नंतर राज्याचं राजकारणच बदलून गेलं. आधी महाविकास आघाडी स्थापन झाली आणि त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटून महायुती स्थापन झाली. ज्या अजित पवारांना कंटाळून harshvardhan patil भाजपमध्ये गेले होते, तेच ajit pawar आता भाजपसोबत आले आणि मित्रपक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून समोर उभे राहिले. यावेळी सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी उभ्या होत्या. त्यामुळं 2019च्या अनुभवातून शहाण्या झालेल्या हर्षवर्धन पाटलांनी आधी विधानसभेची जागा आमच्यासाठी सोडली असं जाहीर करा, मगच सुनेत्रा पवारांचा प्रचार करू अशी अट घातली. त्यांची समजूत घालण्यासाठी फडणवीसांना स्वतः इंदापुरात यावं लागलं. त्यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधावा लागला. या कार्यकर्ता मेळाव्यात मी इंदापूरचं आणि हर्षवर्धन पाटलांचं पालकत्व घेतो असं सांगावं लागलं. अजित पवारांनीही devendra fadanavis ठरवतील तो निर्णय आपल्याला मान्य असेल असा अस्पष्ट शब्द प्रचारादरम्यान दिला. तेव्हा हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांनी सुनेत्रा पवारांचा प्रचार केला. मग लोकसभेनंतर घडलं काय, तर मागचे पाडे 55. अजित पवारांनी इंदापूरमध्ये सभा घेत datta भरणेंना पुन्हा उमेदवारी देण्याबद्दल सूचक विधान केलं आणि harshvardhan patil पुन्हा अस्वस्थ झाले. त्यांना devendra फडणवीसांनी अनेक पर्याय दिले, पण त्यांनी ते स्वीकारले नाहीत आणि आता हाती तुतारी घेतली. पण त्यांनी तुतारी हाती घेतल्यानं त्यांचे सगळे प्रश्न सुटणार आहेत का? त्यांना पुन्हा निवांत झोप लागणार आहे का? त्यांचा राजकीय वनवास संपणार आहे का? तर तसं नाही आहे. कारण sharad pawar गटातसुद्धा उमेदवारीसाठी इच्छुक असणाऱ्यांची मोठी संख्या आहे. या सोनई उद्योग समूहाचे प्रवीण पोटे आणि sharad pawar गटाचे नेते आप्पासाहेब जगदाळे यांचाही समावेश आहे. या नेत्यांना डावलून हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी मिळाली तर हर्षवर्धन पाटलांना महायुतीचे उमेदवार datta bharne यांच्यासोबतच या बंडखोरांचा सामना करावा लागू शकतो. ही बंडखोरी हर्षवर्धन पाटलांची डोकेदुखी वाढवणारी असेल. याला कारण म्हणजे इंदापूर मतदारसंघात धनगर आणि maratha या प्रबळ जाती आहेत आणि आरक्षणाच्या आंदोलनामुळं जातीवर मतदान होण्याची शक्यता आहे. जर जातीवर मतदान झालं आणि आप्पासाहेब जगदाळे किंवा प्रवीण पोटे निवडणुकीला उभे राहिले तर ते हर्षवर्धन पाटलांची maratha मतं खातील. त्यामुळं हर्षवर्धन पाटलांनी तुतारी हाती घेतली असली तरीही त्यांचा विजय सोपा नसेल. त्यांना पुन्हा निवांत झोप लागण्यासाठी खूप कष्ट करावे लागतील एवढं मात्र नक्की. harshvardhan patil पुन्हा निवडून येतील असं तुम्हाला वाटतं का? हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.